बातमी आता मालवणमधून आहे. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरच्या शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर आता विरोधक आक्रमक झाले. आज सकाळी महाविकास आघाडीचे नेते मालवणमध्ये धडक मोर्चा काढून शिवरायांचा पुतळा कोसळल्यानं त्याचा निषेध करणार आहेत. सकाळी 11 वाजता मालवण तहसील कार्यालयाबाहेर मोर्चा काढला जाणार आहे. मोर्चामध्ये Jayant Patil, Vijay Wadettiwar आणि Aditya Thackeray अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. खरं तर वारे अधिक वेगाने वाहत होते आणि त्यामुळे पुतळा कोसळला असं स्पष्टीकरण राज्य सरकारकडून देण्यात आले. मात्र यावर आता विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज सकाळी 11 वाजता मालवण तहसील कार्यालयाबाहेर महाविकास आघाडी मोर्चा काढणार आहे. या मोर्चामध्ये महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत.
Zee 24 taas.